सिन्नर येथे अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम राबवण्याच्या सत्राचं सिन्नर पोलीस ठाणेकडून आयोजन. सिन्नर येथील अण्णाभाऊ साठे नाट्यगृहामध्ये पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण यांच्या आदेशानुसार सिन्नर पोलीस ठाणे पोलीस प्रशासनाच्या वतीनं अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहीम राबवण्यासाठी चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये अनेक शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापकांनी व तालुक्यातील पोलीस पाटील यांनी भाग घेतला होता. शाळेमध्ये अंमली पदार्थ जनजागृती मोहीम संबंधित अधिकृत एजन्सी संस्थांच्या मदतीनं विद्यापीठ आणि वसतिगृहांमध्ये जागृती कार्यक्रम आयोजित करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करणे, ड्रग्ज आणि अल्कोहोलच्या दुष्परिणामाबद्दल विद्यार्थ्यांना माहिती देणे. संयम ही एक अंमली पदार्थ विरोधी जागरूकता मोहीम आहे, जी शालेय विद्यार्थ्यांना ड्रग्जच्या वापराशी संबंधित आरोग्य धोक्याबद्दल आणि निरोगी आणि सुरक्षित जीवनशैली जगण्याच्या महत्त्वाबद्दल शिक्षित करण्यासाठी मोहीम राबवणे अशा अनेक प्रकारच्या अंमली पदार्थ विरोधी मोहीम राबवण्यासंदर्भात चर्चा झाली. या संदर्भात अनेक मान्यवरांची भाषणे झाली व अंमली पदार्थ विरोधी प्रतिज्ञा सुद्धा घेण्यात आली आहे.
गृह खात्यातर्फे दिनांक तेरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट या दरम्यान अँटी ड्रग कॅम्पेन राबवण्यात येत आहे. त्या संकल्पनेतून माननीय पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, नाशिक ग्रामीण यांच्या आदेशान्वये आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण बघतो, मोठ्या सिटीमध्ये पुणे असेल, ठाणे, मुंबई, इव्हन नाशिक या ठिकाणी शाळा आणि कॉलेजमधली मुलं, इव्हन आठवी, नववी, दहावीतली मुलं सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या ड्रग्सचं सेवन करताना आपल्याला दिसतील. त्यामध्ये गांजा असेल, इतर प्रकारचे ड्रग असतील. मालेगावकडे जर आपण गेलात तर त्या ठिकाणी कुत्ता गोळी हा एक प्रकार आहे किंवा काही विद्यार्थी ते कफ सायरप असतंय, ते कफ सायरप सुद्धा नशा करण्यासाठी पितात. अशा अनेक वेगवेगळ्या नशेली पदार्थाचं सेवन आज विद्यार्थी करत आहेत. पूर्वी एका पूर्वी जॉईंट कुटुंब होतं, आता यांनी सांगितलं, परंतु आता विभक्त कुटुंब आहेत. घरामध्ये फक्त आई, वडील, मुलगा, मुलगी, चारच लोक आहेत. त्यात आई वडील जर दोघं नोकरीला असतील तर मुलांवरती लक्ष ठेवण्यासाठी कोणी नसतं आणि अशा वेळी त्यांचा जर चुकीच्या मुलांशी त्यांची संगत झाली आपल्या मुलांची, तर ते व्यसनाच्या आहारी किंवा या ड्रग्सच्या आहारी जाऊ शकतात. आणि कुटुंबामध्ये दोन दोन, तीन तीन, चार चार मुलं असायची, त्याच्यामुळे पालकांना वागवण्याची संधी होती. आता प्रत्येकाला एकच मूल आहे. बऱ्याच वेळा असं होतं घरामध्ये की आईला किंवा वडिलांना माहिती असतं की आपला मुलगा हा काहीतरी व्यसन करून येतो, ड्रग्सच्या आहारी जातो आहे, परंतु तरी सुद्धा आई वडील त्याला बोलू शकत नाही किंवा त्याला काही करू शकत नाही. आता आमच्या आमचा बराच कुटुंबाशी या संदर्भात संबंध येतो. पोलीस अधिकारी असतील, इतर आमच्या खात्यातील अधिकाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची मुलं किंवा बाकी देखील मुलं या ड्रग्सच्या आहारी जाऊन त्यांनी एक तर स्वतःचं जीवन संपवलेलं आहे किंवा आईवडिलांची सुद्धा हत्या त्यांच्या हातून झालेली आहे. इथपर्यंत यांची मजल या ड्रग्सचं सेवन करणाऱ्या मुलाची झालेली असते. आपण हा आता सप्ताह न साजरा करता हा आपण अविरत याच्यावरती काम करावं यासाठी आजची ही मीटिंग या ठिकाणी आयोजित केलेली आहे. कायद्याची अंमलबजावणी करणं आमचं काम आहे पोलीस खात्याचं, परंतु ती कायद्याची अंमलबजावणी करण्याची वेळ येऊ नये यासाठी आपली मदत आम्हाला लागणार आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी आज सर्वांना बोलावलेलं आहे. उद्या आपण एकोणऐंशीवा स्वतंत्रता दिवस साजरा करणार आहोत. त्यानिमित्ताने सर्व शाळांमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम होईल. मोठ्या संख्येने सर्व विद्यार्थी आपल्या शाळांमध्ये उपस्थित राहतील. गावांमध्ये सुद्धा ग्रामसभेचं आयोजन होईल, ध्वजारोहणाचा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये होईल. तर या प्रसंगी
सन्माननीय कांतीलालजी पाटील साहेब.
गांजा असेल, इतर प्रकारचे ड्रग असतील, मालेगावकडे जर आपण गेलात तर त्या
ना.